नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि आम्ही navabharat NavaRashtraची टीम सध्या आहोत प्रयागराजमध्ये. आत्ता आम्ही तुम्हाला जे दाखवतो आहोत, आम्ही आहोत त्रिवेणी संगमावर. गंगा, यमुना आणि अदृश्य स्वरूपातली सरस्वती यांचा संगम इथे आहे आणि या त्रिवेणी संगमावर महाकुंभ यावर्षी होतंय. महाकुंभाची यावेळची जी पर्वणी आहे ती 144 वर्षानंतर येते आहे आणि हा योग असताना अर्थातच 40 कोटीपेक्षा लोक जास्त या ठिकाणी येऊ शकतात असा एक अंदाज प्रशासनाचा, सरकारचा आहे आणि त्यामुळे लोकांच्या सुरक्षेसाठी संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाण्यामध्ये सुद्धा जर कोणी बुडत असेल किंवा अन्य काही घटना घडली असेल, अशा वेळी लोकांना वाचवण्यासाठी या ठिकाणी तीन जी व्यवस्था आहे सुरक्षेची ती करण्यात आलेली आहे. एक म्हणजे पाण्यामध्ये पोलिसिंग करणारे म्हणजे वॉटर पोलीस जे उत्तर प्रदेश सरकारचे आहेत ते आहेत. याशिवाय SDRF म्हणजे State Disaster and Rescue Force जो आहे त्याचे म्हणजे ती त्याची बोटी आहेत या ठिकाणी. याशिवाय NDRFच्या बोटी ज्या आहेत त्या सुद्धा इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत. आणि हे जे सगळे जवान आहेत यांच्या दररोजच्या दररोज मॉकड्रिल होतात, कारण यांना एक विशेष ट्रेनिंग, विशेष प्रशिक्षण दिलं जातं. 45 दिवसाचं ते प्रशिक्षण असतं. माझ्या शेजारी जे बसलेले आहेत ते हिंदी भाषिक आहेत, त्यामुळे त्यांना मी विचारणार आहे की आपका ट्रेनिंग कितना दिन का होता है, क्या क्या सिखाया जाता है?
मेरा ट्रेनिंग 45 दिन का होता है। 45 दिन का हुआ था SDRF battalion Lucknow में। और मतलब कि आप पानी से कैसे बचाना है, कोई पानी में डूब रहा है या कोई आग में फंस गया है उससे कैसे बचाना है, या कोई भूकंप आने पर जब बिल्डिंग क्रैश कर जाती है उसमें कैसे बचाना है, हर तरह का ट्रेनिंग दिया जाता है।
जब से आप यहाँ प्रयागराज में आए हो, क्या कोई वाकया या क्या कोई घटना घटी है जिसमें SDRF का योगदान रहा?
नहीं, अभी तक तो कोई घटना नहीं घटी है, लेकिन मॉक ड्रिल के मार्फत मॉक ड्रिल में बुलाया जाता है, उसमें मॉक ड्रिल में जाते हैं, प्रैक्टिस होता है।
बहुत अच्छी बात आहे, म्हणजे अतिशय चांगली गोष्ट आहे की आतापर्यंत कुठलीही दुर्घटना घडलेली नाही आणि इथे मॉकड्रिल जी आहे या लोकांची ती सतत चालू असते. अतिशय सुंदर अशी हवा आहे, छान वातावरण आहे, स्वच्छ नदी आहे आणि या नदी पात्रामध्ये या महाकुंभाच्या पावन पर्वावर म्हणजे जे 6 शाही स्नान, ज्याला आता राजसी स्नान असं म्हटलं जातं, 13 तारखेला पहिलं राजसी स्नान आहे आणि त्यानंतर 26 फेब्रुवारीपर्यंत 6 वेळा असे काही मुहूर्त आहेत की ज्यावेळी हे राजसी स्नान किंवा शाही स्नान होणार आहे. संपूर्ण प्रयाग नगरी जी आहे सुसज्जित आहे आणि प्रत्येक ठिकाणी सरकारने प्रयत्न केलेला आहे की लोकांची आणि इथे येणाऱ्या भाविकांची सोय तर व्हावीच, त्यांना अतिशय सहजगत्या जितक्या चांगल्या पद्धतीने होईल तेवढ्या पद्धतीने त्यांना इथे दर्शनाचा लाभ व्हावा, पाण्यामध्ये डुबकी मारून गंगा मैयाचं स्नान करता यावं आणि याशिवाय कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण आली तर सुरक्षेची व्यवस्था करण्यात येते. ती करण्यात आलेली आहे यावेळी, दरच वेळी करण्यात येते, यावेळी पण करण्यात आलेली आहे आणि लोक सगळे सुसज्जित आहेत. इथे SDRFच्या या बोटमध्ये आम्ही आहोत आणि यांचे सातत्याने मॉक ड्रिल चालू आहे. त्यांच्या अधिकाऱ्यांशी पण आम्ही बोललो, NDRF आहे, पाण्यामध्ये पोलिसिंग करणारे पण लोक आहेत. पण या सगळ्यांमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जेव्हा आज सांगत होते आपल्याला की आतापर्यंत कुठलीही गोष्ट किंवा आपदा घडलेली नाही, याला कारण असं आहे मुळामध्ये की खूप चांगली तयारी केली जाते आणि लोकांनी जे आहे त्या लोकांनी सुद्धा सगळ्या ज्या सूचना दिल्या जातात की जसं लाईफ जॅकेट घाला, जर तुम्हाला बोटीत उभं राहू नका असं सांगण्यात आलं तर कृपया उभं राहू नका, ज्या ठिकाणी तुम्हाला स्नानासाठी घेऊन जाणार आहेत आणि ज्या भागात स्नान करा असं सांगण्यात येणार आहे फक्त तेवढ्याच भागात स्नान करा. ह्या सगळ्या सूचनांचं जर पालन केलं तर कदाचित तुमची जी इथे येण्याचे दिवस आहेत ते अतिशय चांगले आणि सुरक्षित राहतील ही नक्कीच शक्यता आहे. कॅमेरामॅन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, Prayagraj.